नमस्कार मंडळी, मी हेमंत तेलवेकर आणि तुम्ही बघता HemantTelvekarShow. मंडळी, आजचा व्हिडिओ आपण एका विशेष खास अशा विषयावरती आपण करणार आहोत. आजच्या व्हिडिओचा विषय आपण जो निवडलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या विषयाचं शीर्षक आपण थंबनेलमध्ये आपण बघितलंच असणार आहे. आत्ताच्या कालावधीमध्ये आपण YouTube channel स्वतःचं सुरू का केलं पाहिजे? खरं तर या विषयावरती वेगवेगळ्या युजरनी, वेगवेगळ्या क्रिएटर्सनी, YouTube क्रिएटर्सनी खूप याच्यावरती चर्चा केली असेल, पण आज मी एका नव्या संदर्भानं हा विषय घेऊन येतोय. मी YouTube channel का सुरू केलं पाहिजे असा आपल्या सगळ्यांमध्ये प्रश्न पडला असेल, पण त्याचं कारण काय आहे हे मी या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट करून सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ असल्याकारणानं मी तुम्हाला सुरुवातीलाच आवाहन करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि इतरांना शेअर करा. आजचा व्हिडिओ का महत्त्वाचा आहे हे आपण बघण्यापूर्वी आपण जाणून घेऊया सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे. आपल्याला माहिती असेल, मला माहिती नाही आहे, भारतामध्ये सध्याच्या घडीला 806 दशलक्ष एवढे युजर्स हे इंटरनेटचा वापर करतात. इंटरनेटचं पेनिट्रेशन आपल्या देशामध्ये प्रचंड वाढलेलं आहे. भारत हा मुळात लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून आता जगात एक नंबर स्थानावरती आहे. इंटरनेट युजर्स देखील तितक्याच संख्येनं आपल्या देशामध्ये आहेत. 806 दशलक्ष एवढे युजर्स इंटरनेटचा वापर करतात आणि त्यापैकी 55% एवढे युजर्स म्हणजे 491 दशलक्ष एवढे युजर्स हे यूट्यूबचा वापर करतात. यूट्यूबचा वापर करण्याचं जे आपल्या देशामध्ये जे प्रमाण आहे ते जगातल्या इतर कुठल्याही देशापेक्षा सर्वाधिक आहे. इतर देशांच्या तुलनेमध्ये आपल्या देशामध्ये यूट्यूबचा वापर करणारी मंडळी खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि दिवसेंदिवस यूट्यूबचा वापर हा वाढत चाललेला आहे. यूट्यूबचं पेनिट्रेशन अशा पद्धतीनं दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. त्यामुळं यूट्यूब हा सगळ्यांच्याच मोबाईलवरती यूट्यूबचं ॲप्लिकेशन असतं आणि कधी ना कधीतरी आपण यूट्यूब वापरतो. एवढ्या मोठ्या संख्येनं यूट्यूब वापरणाऱ्यांची संख्या असली तरी देखील यापैकी काही 10-20% एवढेच यूट्यूब वापरकर्ते हे आपला स्वतःचं चॅनल काढतात. ते स्वतः क्रिएटर्स आहेत आणि ते काही नवीन व्हिडिओ तयार करतात आणि ते आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतात.
यांची नेमकी संख्या आता जरी मला सांगता आली नसली, म्हणजे क्रिएटर्सची नेमकी संख्या किती आहे हे जरी सांगता आली नसली तरी एक आकडा मात्र मी तुम्हाला सांगेन की ज्याच्यावरनं तुम्हाला थक्क व्हायला होईल. आपल्या देशामध्ये आज मितीला 11,000 युजर्स असे आहेत, 11,000 यूट्यूब क्रिएटर्सकडे प्रत्येकाकडं जर म्हटलं तर 10 लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. ही गोष्ट थक्क करणारी आहे. आणि दरवर्षी हे इतके लाख फॉलोअर्स असणारे क्रिएटर्सची संख्या दरवर्षी इयर ऑन इयर बेसिसवरती दरवर्षी 50% वाढते आहे. म्हणजे आपल्या देशामध्ये क्रिएटर्स आणि त्या क्रिएटर्सना फॉलो करणारे जी लोकं आहेत त्यांच्यामध्ये वाढणारी संख्या बघता हे सगळं अनाकलनीय आपल्याला वाटतं. इतक्या मोठ्या संख्येनं यूट्यूबचं पेनिट्रेशन आपल्या देशामध्ये आहे हे थक्क करायला होतं आणि त्यामुळंच ही एक प्रकारची संधी आहे असं मला वाटतं. मी सांगितलं 11,000 युजर्स ज्यांना 10 लाखापेक्षा अधिक फॉलोअर्स आहेत आणि त्यांची संख्या दरवर्षी 50% वाढते आहे. असं असलं तरी देखील आपल्या देशामध्ये आणि आपल्या देशामध्येच नव्हे तर जगभरामध्ये अनेक ठिकाणी जे यूट्यूब युजर्स आहेत त्याच्यामध्ये पॅसिव्ह युजर्सची संख्या अधिक आहे, क्रिएटर्सची संख्या कमी आहे. तर त्या तुलनेमध्ये पॅसिव्ह युजर्स म्हणजे जे बघे म्हणूया आपण मराठीमध्ये, त्याला आपण चांगला शब्द आपण वापरूया, बघे प्रेक्षक असणारे जे यूट्यूब युजर्स आहेत त्यांची प्रचंड संख्या आहे आणि ते यूट्यूबचा वापर पॅसिव्हली करतात. पॅसिव्हली करतात म्हणजे ते यूट्यूबवरचे वेगवेगळे व्हिडिओ पाहतात मनोरंजनासाठी, इन्फॉर्मेशनसाठी किंवा अन्य कुठल्याही कारणासाठी, पण यूट्यूब क्रिएटर म्हणून ते भूमिका बजावत नाहीत किंवा यूट्यूब क्रिएटर म्हणून ते काम करत नाहीत. खरं तर यूट्यूबचं पेनिट्रेशन बघता आपल्याला असं लक्षात येतं की युजरची संख्या जी अधिक आहे त्याच्यामध्ये या युजर्समधून अधिकाधिक क्रिएटर्स पुढे यायला पाहिजेत, परंतु तसं नाही आहे. आता ही गोष्ट आपल्याला साधी वाटत असेल, परंतु अमेरिकेमधल्या एका क्लिनिकल सायकोलॉजी जर्नलनं याच्यावरती एक संशोधन केलं आणि त्यांनी एक संशोधन पुढं आणलेलं आहे, ते म्हणजे की पॅसिव्ह युजर्स यांचा वापर आणि मानसिक तणाव यांचं कोरिलेशन आहे, म्हणजे यांचा कुठेतरी सहसंबंध आहे हे त्यांनी शोधून काढलेलं आहे. याचा अर्थ असा की इंटरनेटचा वापर करणारे, सोशल मीडियाचा वापर करणारे आणि मानसिक तणावाखाली असणारे लोक, म्हणजे मानसिक तणावाखाली असणारे लोक सर्वाधिक वापर करतात पॅसिवली इंटरनेटचा, यूट्यूबचा, हे क्लिनिकल सायकोलॉजी जर्नल अमेरिकेचं एक आहे, त्यांनी हे शोधून काढलेलं आहे, असं थिंक पॉडकास्टचा शॉन म्हणतो.
One study in the Journal of Clinical Psychological Science found that increased social media use was correlated with increased depression and loneliness.
तो पुढे जाऊन शॉन असं म्हणतो की दुसऱ्या एका संस्थेनं असं संशोधन केलेलं आहे की दररोज 45 मिनटं रिक्रिएशनमध्ये, नवनिर्मितीमध्ये जर लोकांनी खर्च केले तर त्यांच्या मेंदूमध्ये मानसिक तणाव निर्माण करणारं जे केमिकल आहे त्या केमिकलचं प्रमाण कमी होतं.
One study found that 45 minutes of creative activity significantly lowered cortisol levels, a key stress hormone. A 2024 study in the News Medical found that people who engaged in arts and crafts reported higher levels of happiness and life satisfaction.
थोडक्यामध्ये नवनिर्मिती करत असल्याकारणानं, नवनिर्मिती करण्यामुळे मानसिक तणावाचं जे हार्मोन जे आहे किंवा केमिकल जे आहे त्याचं प्रमाण कमी होतं, म्हणजे मानसिक तणाव हा लोकांचा कमी होतो. जर आपण या गोष्टीकडे पाहिलं, पॅसिव्ह युजर्स, निष्क्रिय युजर्स हे खूप मोठ्या संख्येनं आहेत आणि यांचं प्रमाण जर लक्षात घेतलं तर आपल्याला लक्षात येतं की मानसिक तणावामध्ये असणाऱ्या लोकांची संख्या जास्त असावी. मानसिक तणावामधनं बाहेर पडण्यासाठी एक महत्त्वाचं एक कारण, महत्त्वाची एक गोष्ट लोक करू शकतात आणि ते म्हणजे यूट्यूबवरती आपलं स्वतःचं चॅनल सुरू करू शकतात. हे एक महत्त्वाचं कारण आहे की लोकांनी यूट्यूबचं स्वतःचं आपलं चॅनल सुरू का करावं याचं एक सुव्यवस्थितरित्या उत्तर देता येईल. मानसिक तणावापासून मुक्ती मिळवण्यासाठी एक प्रकारचं काय म्हणूया आपण नवनिर्मिती करण्याचा एक मार्ग म्हणून लोकांनी यूट्यूब व्हिडिओ हा यूट्यूब व्हिडिओ निर्मितीचा मार्ग लोकांनी पत्करावा, हे एक महत्त्वाचं कारण आपल्याला देता येईल. 2025मध्ये यूट्यूबची जी नियमावली बनलेली आहे मोनेटायझेशनची, म्हणजे लोकांना म्हणजे क्रिएटर्सना ते जे निर्माण करत असलेले जे व्हिडिओ आहेत त्याच्याबदली त्यांना मोबदला म्हणून यूट्यूब जे त्यांना मोबदला देतं आणि ते मोबदला देण्याचं त्यांचे जे नियम आहेत ते दिवसेंदिवस कडक होत चाललेले आहेत. भारतीय लोकांना याचा फटका बसण्याचा शक्यता आहे. याचं कारण म्हणजे की ते यूट्यूबवाले हे मोनेटायझेशनचे नियम कडक करणार आहेत आणि शिवाय रिपीटेड झालेले जे विषय आहेत त्या विषयावरती परत परत त्याच्याच विषयावरती जे व्हिडिओ निर्मिती करतात त्यांचे व्हिडिओ त्या व्हिडिओला अधिकाधिक फॉलोअर्स किंवा अधिकाधिक व्ह्यूज त्यांना मिळण्याची शक्यता आता दिवसेंदिवस कमी होणार आहे. याचाच अर्थ काय की यूट्यूबला हवं आहे ते म्हणजे नाविन्यपूर्णता. त्यांना जाणवलं असेल की लोकांना म्हणजे प्रेक्षकांना, फॉलोअर्सना नाविन्यता हवी असते आणि हे अशा पद्धतीचं नाविन्यपूर्ण मटेरियल, नाविन्यपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी प्रोव्हाइड करणारे क्रिएटर्स पुढे आले पाहिजेत आणि म्हणून नाविन्यपूर्ण ज्या गोष्टी आहेत ते देणारे क्रिएटर्स त्यांच्या चॅनेलना ते व्ह्यूज मिळवण्याच्या संदर्भानं तशा पद्धतीचे अल्गोरिदम बनवण्याची शक्यता आहे. याचाच अर्थ असा आहे की आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की नवीन जे यूट्यूब क्रिएटर्स म्हणून पुढे येणारे जे लोक आहेत, ज्यांच्या मनामध्ये इच्छा आहे, सुप्त इच्छा आहे की आपण देखील आपलं स्वतःचं YouTube चॅनल सुरू करावं, त्यांनी आता कुठलाही वेळ न गमावता त्यांनी आपलं स्वतःचं YouTube चॅनल सुरू केलं पाहिजे. आणि त्यामुळं ही संधी नवीन युजरसाठी, नवीन क्रिएटरसाठी आहे. ते नवीन नवीन विषयावरती आपले व्हिडिओ तयार करू शकतात आणि यूट्यूबवरती अपलोड करू शकतात. आता या सगळ्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की खूप लोकं आपल्या समाजामध्ये असतात, आपल्याकडं असतात आणि त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा न्यूनगंड असतो. ते म्हणजे मला व्हिडिओ तयार करता येईल का, मला व्यवस्थितरित्या व्हिडिओ अपलोड करता येईल का, मी जे विषय निवडेन त्या विषयावरती लोकं बघतील का, मला व्ह्युअरशिप मिळेल का, मला सबस्क्रिप्शन मिळेल का, मला लोकं माझ्या चॅनेलला लोकं सबस्क्राईब करतील का, मी जे व्हिडिओ तयार करेन त्या व्हिडिओमध्ये मला नीट बोलता येईल का, मी व्यवस्थित दिसतो का, लोक मला काय म्हणतील, असे अनेक विविध प्रश्न लोकांना पडतात आणि त्यामुळं ते अशा पद्धतीच्या नवनिर्मितीच्या गोष्टीपासून वंचित राहतात, लांब राहतात आणि मग त्यांच्यामध्ये क्षमता असून देखील केवळ त्यांच्या मनातली अंतर्गत भीतीमुळे ते यूट्यूब व्हिडिओ निर्मितीपासून वंचित राहतात, लांब राहतात. त्यांनी ही भीती फेकून देण्याची गरज आहे. कारण आपल्याला आपण कसे दिसतो, आपण कसे बोलतो, आपला व्हिडिओ कसा आहे, आपली व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, आपली ध्वनी व्यवस्था कशी आहे, या सगळ्यापेक्षा देखील यूट्यूबवरती जे फॉलोअर्स असतात, जे बघे असतात, प्रेक्षक असतात, या सगळ्यांना एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची वाटते, तो म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये असलेला कंटेंट. त्यामुळे तुमचा कंटेंट नाविन्यपूर्ण असेल तर तुम्हाला संधी आहे, तुमचा कंटेंट लोकांना उपयोगाचा असेल तर तुम्हाला संधी आहे, तुमच्या कंटेंटमध्ये लोकांना काही नॉलेज मिळणार असेल तुम्हाला संधी आहे. तर तुम्ही जर तुमच्याकडे काही नाविन्यपूर्ण गोष्टी असतील, तुमच्याकडं लोकांना शेअर करण्यासारखं नॉलेज असेल, इन्फॉर्मेशन असेल, कायदेविषयक माहिती असेल, तर तुम्ही तुमचं स्वतःचं YouTube चॅनल तात्काळ सुरू करू शकता आणि ती एक सोपी गोष्ट आहे. आपल्याकडं म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहणारे जी मंडळी आहेत त्यांच्याकडं शेअर करण्यासारखी भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आपण ज्या परिसरामध्ये राहतो त्या परिसरामधल्या पारंपरिक चालीरीती, सण, उत्सव याविषयी तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करू शकता. तुमच्या आसपास राहणाऱ्या परिसरामधल्या लोकांना त्या व्हिडिओमध्ये जरी इंटरेस्ट नसेल तरी देखील जगभरामध्ये पसरलेल्या अनेक प्रेक्षकांना तुमचा कंटेंट हा नाविन्यपूर्ण वाटू शकेल. जगभरामधली अनेक लोकं तुमच्या व्हिडिओमध्ये इंटरेस्ट घेऊ शकतील. तुमच्या आसपास घडणाऱ्या अनेक घटना असतील, तुमच्या आसपास घडणाऱ्या बऱ्याचशा घडामोडी असतील, मग त्या सामाजिक क्षेत्रामधल्या असू देत, राजकीय क्षेत्रामध्ये असतील, शैक्षणिक क्षेत्रामध्ये असतील, मुलाखती काही नामवंत लोकांच्या किंवा छोटे मोठे अचिव्हमेंट करणारे जे आपल्या समाजामधले लोक आहेत या लोकांच्या मुलाखतीच्या संदर्भामध्ये देखील तुम्ही स्वतःचं व्हिडिओ चॅनेल तुम्ही काढू शकता, YouTube चॅनल काढू शकता, त्याच्यावरती तुम्ही कंटेंट तयार करू शकता, ते अपलोड करू शकता. आपल्या अवतीभोवती ज्या घडामोडी घडत आहेत, ज्या समस्या आहेत, त्या समस्यांपैकी मग निसर्गनिर्मित काही समस्या असतील, मानवनिर्मित समस्या असतील, लोकांच्या अडचणी असतील, लोकांचे प्रश्न असतील, त्या प्रश्नावरती देखील तुम्ही व्हिडिओ बनवू शकता आणि ते यूट्यूबवरती अपलोड करू शकता. तुम्हाला नक्की प्रेक्षक वर्ग लाभेल. आता हे सगळं करत असताना आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत असताना मात्र एकाच गोष्टीची काळजी घ्यावी लागेल आणि ती म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये कुणाचीही बदनामी, कुणालाही दुखावलं जाण्याची गोष्ट आपल्या हातनं घडणार नाही याची आपण दक्षता घेतली पाहिजे. दुसरी दक्षता आपण ही घेतली पाहिजे ती म्हणजे की सरकारने जे तयार केलेले जे कायदे आहेत, विशेषतः सोशल मीडिया वापरणाऱ्या लोकांच्यासाठी, क्रिएटर्ससाठी जे कुठले कायदे केले असतील त्या कायद्यांचा भंग होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्या व्हिडिओचे कंटेंट हे अश्लाघ्य किंवा यूट्यूब तर त्याला परवानगी देतच नाही म्हणा, पण शक्यतो आपले व्हिडिओ हे लोकांनी बघण्यासारखे असले पाहिजेत एवढी एकमेव आपण काळजी घेतली तर आपल्याला आपले कंटेंट व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करता येईल. यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्याचं दुसरं एक कारण महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे आपला स्वतःचा ब्रँड तयार करणं. खरं तर आपल्याला सगळ्यांना एका गोष्टीची खंत असते, दुःख असतं, ते म्हणजे मला बोलायला संधी मिळत नाही, माझ्या मनातले विचार व्यक्त करायला मला व्यासपीठ मिळत नाही, मी लोकांना एखाद्या विषयावरती बोलायचं म्हटलं तर कधी बोलावं, कसं बोलावं हे मला समजत नाही किंवा त्याच्यामध्ये खूप सारे अडथळे असतील. पण तुमचं YouTube चॅनेल हे तुमचं स्वतःचं असेल, ते तुमचं व्यासपीठ असेल, त्या व्यासपीठावरती तुम्हाला जे हवं ते तुम्ही बोलू शकता.
तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या स्टाईलनं तुम्हाला जे बोलायचं आहे ते तुम्ही बोलू शकता. तुम्ही असे का बोलता याबद्दल जरी लोकांनी काही विचार केला तरी त्याचा विचार न करता, त्याचा बाऊ न करता आपल्याला जे काही मांडायचं आहे, जे काही शेअर करायचं आहे ते तुम्ही करू शकता. म्हणजे यूट्यूब हे तुमचं स्वतःचं एक व्यासपीठ असेल आणि ते करत असताना तुम्हाला एखादी गोष्टी संदर्भामध्ये व्यक्त होत असताना तुम्हाला प्रेक्षकांची, सबस्क्रायबरची गरजच आहे असं नाही. तुमच्या गोष्टीमधला, तुमच्या व्हिडिओमधला कंटेंट लोकांना आवडला तर लोकं आपोआप तुम्हाला सबस्क्रिप्शन देत राहतील, सबस्क्राईब तुमचे वाढत राहतील, तुमचा स्वतःचा एक ब्रँड तयार होईल. पुढची गोष्ट आहे, पुढचं कारण आहे यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड का करावेत याच्यासाठीची पुढची गोष्ट आहे यूट्यूबचे सबस्क्रिप्शन म्हणजे तुमचे सबस्क्रायबर वाढणं. याचा अर्थ यूट्यूबला तुम्ही खूप मोठा महसूल गोळा करून देत आहे. तुमचे अधिकाधिक सबस्क्रायबर्स वाढतात तेव्हा तुम्हाला अधिकाधिक फॉलोअर्स जेव्हा मिळतात तेव्हा अनाहूतपणे यूट्यूबला देखील त्याचा फायदा होत असतो आणि यूट्यूबला त्यांच्या चॅनेलवरती किंवा त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती अधिकाधिक ॲडव्हर्टीज लोकांच्यापर्यंत लोकांना ते दाखवू शकतात आणि त्या ॲड्समधनं ते त्याचा काही भाग हा तुम्हाला ते देऊ शकतात. कारण तुम्ही एका वेगळ्या पद्धतीनं, तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुम्ही यूट्यूबला अधिकाधिक प्रेक्षक मिळवून दिलेले असतात आणि त्याचा फायदा यूट्यूबला होत असतो आणि त्या फायद्यामधला भाग हे तुम्हाला ते देत असतात. अनेक यूट्यूबर्स ज्यांनी शून्यापासून सुरुवात केली आणि जे खूप लोकप्रिय ठरलेत ते आज खूप मोठा रेव्हेन्यू ते यूट्यूबकडनं मिळवतात. हजारोच्या घरामध्ये, लाखोंच्या घरामध्ये ही लोकं मिळवत असतात आणि त्यामुळं तुम्हाला ती एक संधी आहे. पण तुमचे विषय मात्र लोकांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत, लोकप्रिय ठरले पाहिजेत, लोकांना आवडतील असे विषय असले पाहिजेत आणि सगळ्यात महत्त्वाचं नाविन्यपूर्णता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आपोआपच तुम्हाला सबस्क्रायबर्स मिळत राहतील आणि तुमचे चॅनेल हे मोनोटाईज होईल, तुम्हाला त्याचा फायदा होईल. असे अनेक कारणं आहेत की ज्यामुळं तुम्ही यूट्यूबवरती आपला व्हिडिओ, आपला चॅनेल सुरू करू शकता आणि त्याच्यावरती तुम्ही सातत्य ठेवत तुम्ही लोकांच्यापर्यंत तुमच्या गोष्टी, तुमचं नॉलेज, तुमचं इन्फॉर्मेशन या सगळ्या गोष्टी तुम्ही शेअर करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवरती आपण व्हिडिओ अपलोड करण्यापाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण मला हे वाटतं की यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करण्याच्या या प्रोसेसमध्ये तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये अनेक नवीन तुमच्या व्यक्तिमत्वाला पैलू पडतील.
एखादा कंटेंट तुम्हाला अपलोड करायचा आहे तर त्यासाठी तुम्हाला स्टडी करावा लागेल, म्हणजे तुमचं ओघाणं स्टडी करणं आलं, त्याच्यावरती तुम्हाला थिंकिंग करावं लागेल, त्याच्यावरती अभ्यास तुम्हाला करावा लागेल आणि त्यामुळं तुम्हाला अधिकाधिक वेळ अभ्यास करण्यासाठी द्यावा लागेल. आणि ते करत असताना तुम्हाला जो फालतू वेळ मिळत होता इतर अनेक वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी, तो त्या गोष्टी करण्याचं तुमच्या हातामधनं, तुमच्या डोक्यामधनं ते निघून जाईल आणि तुम्ही नवनिर्मितीवरती फोकस करू शकाल आणि आपोआपच तुमच्या व्यक्तिमत्वाला वेगवेगळ्या प्रकारचे पैलू पडू शकतील. आणि म्हणून यूट्यूब हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यूट्यूबवरती आपले व्हिडिओ आपण अपलोड केले पाहिजेत असं मला वाटतं. या वेगवेगळ्या कारणांचा विचार केल्यानंतर यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करणं, आपलं स्वतःचं चॅनल सुरू करणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात आलं असेल. चला तर मग आपण यूट्यूबवरती आपलं स्वतःचं चॅनल सुरू करूया. आज आपण इथं संकल्प करूया, नाविन्यपूर्ण, माहितीपर, मनोरंजनपर, लोकांना उपयुक्त, लोकांचे बदनामी न करणारे आणि जे प्रचलित असलेले सगळे कायदे कानून यांचं सुयोग्य पालन करून आपण यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत राहू, आपलं स्वतःचं चॅनल करत राहू आणि आपला यूट्यूबवरचा प्रवास आनंददायक बनवू. तुमच्या प्रवासासाठी मी शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. परंतु जाता जाता मी परत एकदा आपल्याला विनंती करतो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना देखील शेअर करा. तुमच्या प्रवासासाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. नमस्ते.